नमस्कार मी संजनीताई बारमुळे प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा आज लाईव यायचं कारण असं आहे जी संगी वानखेडे आहे ती स्वतःला समाजसेविका म्हणते ती महिला भगिनी असतील विधवा निराधार असतील समाजसेवक असतील आमदार खासदार पुढारी असतील यांच्यावरती सुपाऱ्या घेऊ घेऊ भुगते अशातच तिने माझ्या दिव्यांगावरती बरळ वकली माझ्या दिव्यांगावर बोलली म्हणून तिच्यावरती आपल्या बार्शी शहर पोलीस स्टेशन येते तेवीस मार्च रोजी दिव्यांग कायदा दोन हजार सोळानुसार गुन्हा दाखल केलेला आहे आता हे संविधान संविधान म्हणते जर हिला संविधानाची काही माहिती असती तर अशी एकमेकावरती तिने टीका केली नसती एकमेकाची आई बहीण काढली नसती महिलांची इज्जत रस्त्यावर नेली नसती दिव्यांगावर बोलली नसती आणि वरून म्हणते मला संविधान माहीत आहे तर काय संविधान माहीत आहे हे आणि स्वतःला समाजसेविका म्हणते हे स्पष्ट मत लाईव्ह चॅनल जे तिने काढलेलं आहे ते स्वतःच्या स्वार्थासाठी काढलेलं आहे आता बऱ्याच लोकांना माहीत आहे जे चॅनल काढलेलं असतं त्या चॅनलवरती ज्या पीडित असतील दिव्यांग असतील ज्याच्यावर अन्य अत्याचार झाला आहे शेतकरी असेल यांच्या काही बातम्या लागायला पाहिजे होत्या स्वतः संपादिका स्वतःच्याच बातम्या स्वतःच बोम बोलणार स्वतःच लोकांच्या सुपारे घेऊन बोलणार हे आज सगळ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे स्पष्ट मत लाईव्ह चॅनल हिनं फक्त आणि फक्त स्वतःसाठी काढलेलं आहे आणि हिला एवढं कळत नाही की स्पष्ट मत चॅनल जे आहे हे फक्त आणि फक्त झरांगे पाटलामुळं चालतं ज्या झरांगे पाटलांचं शेण खाती ज्या झरांगे पाटलाच्या विरोधात बोलते आज जर ती जरांगे पाटलाच्या विरोधात बोलली नसती तर ती तिनं मला वाटतं एवढे व्ह्युअर्स फॉलोवर्स सबस्क्राईब घेऊन बत्तीस हजारापर्यंत पेमेंट मंथली उचललं नसतं आणि तू आता सध्या सांगेल आज आज सध्या तू जरांगे पाटलाचं मीठ खाते ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट पण ती बिचारा तुझ्याकडनं अपेक्षा ठेवत नाही का तर तू कसली काळी गोरी नक्की वक्की झाडी हिडगी थिडगी असं काही त्यांनी बघितलेलंच नाही का तर एवढ्या आणि तुझं नाव त्यांनी घेऊन तुला मोठं करावं एवढी तू काय मोठी नाही परंतु त्यांच्या नावाने तू भुकत राहती भुकत राहती म्हणून आज तू आहे आणि त्याच्यावर तू फर्स्ट मत लाईव्ह चॅनल काढलं त्याच्यावरती तूच भुकती तूच भुकती चार भीतीच्या मग कोणाची तर सुपारी ती त्याच्यावर तू भुकत राहते मग ती स्वतःला तू समाजसेविका जी होती ना हे खरंच चुकीचं आहे तू समाजसेवा काय केली कशा पद्धतीने केली का सेवा केली हे सगळं लोकांना कळते आणि तू ज्यावेळी मी तुला तुझ्यावर गुन्हा दाखल केला आहे समजलं आहे तर तू पोस्ट करती हे चुकीचं आहे माझ्यावर गुन्हा खोटा दाखल केलेला आहे संविधान आहे मला मला न्याय देईल अग येडे दे हा गुन्हा मी पुरावेशी सादर केलेला आहे आणि तू काय म्हणती ज्या लोकांनी माझ्यावर गुन्हे दाखल केले ते स्वतःहून माघार घेतात ये घोड मैदान लांब नाही तुझ्यावर दाखल केलेला गुन्हा मी माघारी कशी घेते ती दाखव मला तू माझ्या पाया पडत तिथे का मी तुझ्यावरला गुन्हा माघारी घेत घ्यायचं काही कारणच नाही फर्स्ट मत लाईव्ह वरती तू माझ्या दिव्यांगावरती नावानिशी भुकलेली आहे त्यामुळं तुझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि तू पुरावे जी सादर करशील काय करशील ते करून दाखव तू म्हणती ना बाकीच्या ना की हा गुन्हा खोटा दाखल केला आहे अजे किती बी गुन्हे दाखल करा मी बीत नाही मग काय संविधानाचा आदर करते ग तू काय संविधानाचा आदर करती दुसऱ्याला शिकवती मागं भगवद्गीता आहे मागं संविधान आहे त्यांच्यावर माझा विश्वास आहे असा जी भुकती ना नाही आणि ती चंद्रकोर टिकली लावली मी जी जाऊची लेख अगं सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तुझी जाऊची लेख आहे का काय आहे आणि वर्णमंत्री साहेब मला पोलीस मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री मला पोलीस प्रोटेक्शन हवं आहे मला गरज आहे कशाचं पोलीस प्रोटेक्शन तुला पाहिजे ग तू रोज एकाच संग दुश्मनी घेत फिरती पैसे कमवशील रोज एकाला शिव्या देशील तुला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे तुझं पोलीस प्रोटेक्शन कशामुळे गेलं ती सांगू काय तुला अगं पोलीस पोलीस प्रोटेक्शन मागितलं तुला महिन्याला याचं पगार तर करणं झालं का आणि वरण पोलीस प्रोटेक्शन मागती माझं बी मागणं आहे मुख्यमंत्री महोदय गृहमंत्री महोदय मी सुद्धा एक समाजसेविका आहे मी सुद्धा गोरगरिबाची कामं करते विधवा निराधाराची शेतकऱ्याची कामं करते तिला पोलीस प्रोटेक्शन देताना मला बी पोलीस प्रोटेक्शन पाहिजे माझ्या कामातलं तिच्या कामातलं मला दाखवा तिला पण पोलीस प्रोटेक्शन देताय जर दिलं ना संजीवनी भांबोळेला सुद्धा पोलीस प्रोटेक्शन द्यावं लागेल आणि संगीता वानखेडे जेवढं तू भुकशील तेवढ्या दुप्पट आम्ही तुला प्रत्युत्तर देणार देणार नाही लक्षात ठेव जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार